श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. शनिदेवाच्या कोपावर मोहरीचे तेल वापरण्याचा सल्ला दिला जातो. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात असे सर्वांनाच वाटत असते. देवाला दिवा लावण्यासाठी आपण तेलाचा वापर करतो. शनिवारी दिवा लावताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तर शनिदेवाची आपल्यावर कृपा राहते असे म्हटले जाते. हिंदू धर्मामध्ये शनिदेवाला न्यायदेवता आणि कर्माचे फळ देणारा म्हणून ओळखले जाते. शनिदेव व्यक्तीच्या कर्माची नोंद ठेवतात आणि त्यानुसार फळ देतात. जे चांगले कर्म करतात त्यांना शुभ फळ मिळते आणि जे वाईट कर्म करतात त्यांना अशुभ फळ मिळते. या दिवशी शनिदेवाची पूजा करून काही ज्योतिषीय उपाय केल्याने व्यक्तीला शुभफळ मिळते व यशाच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतात. मोहरीच्या तेलाचे विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर सूर्यास्तानंतर शनिदेवाशी संबंधित काही उपाय केल्यास त्या व्यक्तीला शुभफल प्राप्त होते. मोहरीच्या तेलाचे काही उपाय तुमचे नशीब उजळू शकतात. दिवे लावण्याचे योग्य आणि अतिशय महत्त्वाचे नियम मित्रांनो आपण आता जाणून घेऊया. शनिवारी दिवा लावण्याचे महत्त्व जाणून घेऊ. शास्त्रानुसार शनिवारी शनिदेवाच्या समोर दिवा लावल्याने सकारात्मकता येते. हे आपल्या इच्छा देवाकडे नेण्यास देखील मदत करते. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी भक्त त्यांच्या मूर्ती किंवा चित्रासमोर दिवा लावतात. ज्योतिषशास्त्रात शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी केलेले काही उपाय माणसाचे दुर्दैव सुधारण्यास मदत करतात. शनिवारी मोहरीच्या तेलाचा उपाय केल्यास व्यक्तीसाठी यशाचा मार्ग खुला होतो. शास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शनीचा दोष असेल तर मोहरीचे तेल उत्तम उपाय मानले जाते. यासाठी व्यक्तीने संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. दिवा लावल्यानंतर मागे वळून न पाहता थेट घरी या. या उपायाने व्यक्तीच्या कुंडलीतील राहूचा प्रभाव तर कमी होईलच, पण अनपेक्षित घटनांना आळासुद्धा बसेल. शनिवारी सुंदराकांडचा पाठसुद्धा करू शकता. शास्त्रानुसार शनिवारी संध्याकाळी बजरंगबलीला फुलांची माळ अर्पण करा आणि देशी तुपाचा दिवाही लावा. यानंतर त्याच्यासमोर बसून सुंदराकांड पठण करा. यामुळे शनिदोष व्यतिरिक्त इतर विघ्न ग्रहांच्या अशुभ प्रभावापासून सुटका होईल. शनिवारी शनी महाराजांसमोर दिवा लावण्याचे हे उपाय जर एखाद्या व्यक्तीने अवलंबले तर त्याच्या घरात सदैव सुख समृद्धी राहते. मोहरीच्या तेलाचा दिवा लावण्याचे फायदे. भक्त शनिवारी शनिदेवाला मोहरीचे तेल अर्पण करतात. ते त्यांच्यावर विशेष आशीर्वाद देतात. त्या लोकांच्या शारीरिक, मानसिक आणि आर्थिक समस्या देखील दूर होतात.
शनी ढय्या, साडेसाती आणि शनी महादशा यांचा प्रभाव कमी होतो असे मानले जाते. अशा प्रकारे मित्रांनो, दर शनिवारी तुम्ही शनिदेवासमोर सुंदराकांड पठण करून मोहरीच्या तेलाचा दिवा लावण्याने अनेक समस्या सुटण्यास मदत होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.